विद्यार्थी आणि पालक वर्ग यांचे नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांचे प्रकटन तेरा ऑगस्ट रोजी बारा ऑगस्ट रोजी प्रकाशित झालेले आहे. हे जे प्रकाट प्रकाशन आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या एकूण नऊ विभागासाठी हे प्रकटन देण्यात आलेले आहे. या प्रकटनाचा मुख्य उद्देश यावर्षीच्या फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार पंचवीसच्या ज्या लेखी परीक्षा आहेत त्यांचे आयोजन किमान दहा दिवस अगोदर, जे दरवर्षी लेखी परीक्षा ज्या घेण्यात येतात त्याच्या दहा दिवस अगोदर या परीक्षा यावर्षी घेण्यात येणार आहेत. तर जे प्रकटन काय आहे ते आपण सविस्तर बघूया. हे जे प्रकटन आहे हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी जे वर्ग दहावी आणि वर्ग बारावीची फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसची लेखी परीक्षा देण्यात येणार आहेत आणि असे पालक ज्यांचे पाल्य या परीक्षेला प्रविष्ट होणार आहेत त्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. तर या प्रकटनामध्ये काय म्हटलं आहे तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण अशा नऊ विभागीय मंडळामार्फत घेण्यात येणारी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र, ज्याला आपण व इयत्ता बारावी म्हणतो किंवा एच एस सी म्हणतो, परीक्षा दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, ज्याला आपण इयत्ता दहावी किंवा एस एस सी म्हणतो, ही परीक्षा मार्चच्या पहिल्या आठवड्यात आयोजित केल्या जातात. सदर परीक्षांचा ऑनलाईन निकाल हा अनुक्रमे मे अखेरीस व जूनच्या पहिल्या आठवड्यात जाहीर करण्यात येतो. त्यानंतर अनुत्तीर्ण तसेच श्रेणी सुधार अंतर्गत प्रविष्ट विद्यार्थ्यांसाठी जुलै ऑगस्टची पुरवणी परीक्षा साधारणतः जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात घेतली जाते. आता ही जी जुलै ऑगस्टमध्ये पुरवणी परीक्षा घेण्यात येते याचा मुख्य उद्देश असतो की विद्यार्थ्यांच्या वर्ष वाया जाऊ नये, त्यामुळे निकाल जाहीर केल्याच्या एका महिन्यामध्येच हे पुरवणी परीक्षा घेण्यात येते. यानंतर मंडळाने असं म्हटलं आहे की विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया वेळेवर होणे, व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षा या मंडळाच्या परीक्षेनंतर आयोजित केल्या जात असल्याने अशा परीक्षांचा अभ्यास करण्यास विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळावा, तसेच पुरवणी परीक्षा लवकर घेऊन त्याचा निकाल लवकर जाहीर करणे या बाबींचा सारासार विचार करता सन दोन हजार पंचवीसची फेब्रुवारी आणि मार्चमध्ये घेण्यात येणारी इयत्ता बारावी व इयत्ता दहावीची परीक्षा नेहमीप्रमाणे, इथं ही बाब त्यांनी नमूद केलेली आहे की नेहमीप्रमाणे आठ ते दहा दिवस आधी आयोजित करण्याचा मंडळाचा मानस असून त्या अनुषंगाने लेखी, प्रात्यक्षिक व इतर परीक्षांच्या या तारखा दिलेल्या आहेत. आपण तारखा बघणार आहोत. तर मंडळाने असे म्हटलं आहे की दहावी आणि बारावी नंतर वेगवेगळ्या मंडळाच्या प्रवेश परीक्षा सुरू होतात. आपलं समजा परीक्षा उशिरा झाला तर निकाल सुद्धा उशिरा होईल आणि विद्यार्थ्यांना समोर कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून ही जी परीक्षा आहे ही आठ ते दहा दिवस आधी घेण्याच्या इथं ठरवलेलं आहे. याचं एक वेळापत्रक सुद्धा दिलेलं आहे. वेळापत्रकामध्ये दोन्ही वेळापत्रक आहेत, इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या लेखी परीक्षा कधीपासून सुरू होतील आणि प्रात्यक्षिक परीक्षेचा कालावधी काय असेल, तर आपण तपशील बघूया. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र ज्याला आपण इयत्ता बारावी म्हणतो परीक्षा, ज्यामध्ये सर्वसाधारण व द्विलक्षी विषय असतात व उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम यांचा लेखी परीक्षाचा कालावधी दिलेला आहे. मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत लेखी परीक्षा असणार आहे इयत्ता बारावीची एच एस सीची. आणि याच्या ज्या तोंडी परीक्षा आहेत किंवा श्रेणी परीक्षा आहेत, प्रात्यक्षिक परीक्षा आहेत आणि अंतर्गत मूल्यमापन आहे इयत्ता बारावीचे, याची तारीख लेखी परीक्षेच्या अगोदर म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सोमवार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत दिलेला आहे. आपण जेव्हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र प्रवेश परीक्षा किंवा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावीची परीक्षेच्या जी लेखी तारीख आहे ही फेब्रुवारी दोन हजार फेब्रुवारी एकवीस दोन हजार पंचवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात आलेली आहे. आणि त्याच्या प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा व अंतर्गत मूल्यमापनाची जी कालावधी आहे हा सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते गुरुवार वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेला आहे. यानंतर असं पण लिहिलेलं आहे की शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थी यांना अभ्यासक्रमाचे नियोजन करण्याच्या हेतूने, आता हा जो तपशील आहे, हा जो वेळापत्रक आहे हा का जाहीर करण्यात आलेला आहे याचे उद्देश यांनी दिलेला आहे की की शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थी यांना अभ्यासक्रमाचे नियोजन करण्याच्या हेतूने तसेच विद्यार्थ्यांच्या मनावरील ताण कमी करण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार पंचवीसच्या प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेच्या वरील प्रमाणे नियोजित तारखा जाहीर करण्यात येत आहे. आता ह्या फक्त तारखा आहेत, कधी सुरू होत आहे आणि कधी संपत आहे, पण कोणता विषय नेमका कोणत्या दिवशी त्याच्या लेखी परीक्षा होईल, प्रात्यक्षिक परीक्षा, तोंडी परीक्षा, अंतर्गत मूल्यमापन परीक्षा व लेखी परीक्षांचे सविस्तर विषयांचे वेळापत्रक स्वतंत्रपणे मंडळाच्या संकेतस्थळावर यथावकाश जाहीर करण्यात येईल असे सुद्धा त्यांनी या प्रकटनामध्ये लिहिलेलं आहे. आम्ही आपणाला इयत्ता दहावी किंवा इयत्ता बारावी महाराष्ट्र मंडळाचे जे काही नोटिफिकेशन येतील, जे काही सूचना येतील, जे काही प्रकटन येतील, जे काही वेळापत्रक येईल ते आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवू. ही माहिती जास्तीत जास्त इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी वर्गाच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावी, त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवावी. आवडल्यास लाईक करावे आणि समजा असेच नवनवीन जे माहिती अस आहे आपणास पाहिजे असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती. आपला टाईम टेबल यानुसार सर्व विद्यार्थ्यांनी तयार करावे आणि फेब्रुवारी दोन आणि मार्च दोन हजार पंचवीसच्या तयार परीक्षेची एक उत्तम तयारी करून घ्यावी अशा अपेक्षेने आम्ही इथं थांबतो. धन्यवाद.